भाजपाचा स्पष्ट बहुमतासह विजय, कोणाच्याही पाठिंब्याची गरज नाही. अपक्ष उमेदवारांच्या भेटीवर माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांचा ठाम खुलासा. वणी नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने नगराध्यक्षपदासह एकूण 18 जागांवर विजय मिळवत स्पष्ट बहुमत मिळवले आहे. शिवसेना उबाठाला 6, काँग्रेसला 3 तर अपक्ष उमेदवारांना 2 जागा मिळाल्या आहेत. भाजपाच्या या यशानंतर शहरात उत्साहाचे वातावरण आहे. दरम्यान प्रभाग क्रमांक 9चे अपक्ष उमेदवार अब्दुल हफीज उर्फ टापू यांनी माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांची घेतलेली भेट आणि त्यानंतर भाजपाला पाठिंबा दिल्याच्या चर्चांना वेग आला होता. यावर प्रतिक्रिया देताना बोदकुरवार यांनी स्पष्ट केले की ती केवळ सदिच्छा भेट होती. भाजपाला आधीच स्पष्ट बहुमत असल्याने कोणाच्याही पाठिंब्याची गरज नाही. मात्र वणीच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांनी एकत्र येऊन काम करावे अशी भूमिका त्यांनी मांडली.
काल प्रभाग 9 निवडून आलेले अपक्ष उमेदवार टापू, त्यांचं नाव आहे हाफिज टापू, यांनी शुभेच्छा देण्यासाठी माझ्याशी आले. त्यांनी मला शुभेच्छा दिल्या. खरं तर आणि अनेक काही बातम्या आल्या की बा आम्ही पाठिंबा विचारला, असं आम्ही कोणाला पाठिंबा विचारला नाही. आम्हाला सध्या कोणाच्या पाठिंब्याची गरज नाही. भाजपा स्वबळावर सत्ता स्थापन करणार आहे. स्वबळावर भारतीय जनता पार्टी मेजॉरिटी जनते निवडून दिली आहे. पूर्ण जनतेने, वणीकरांनी भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून अध्यक्ष आणि 18 उमेदवार निवडून दिले आहे. त्यासाठी आम्ही कोणाचा पाठिंबा विचारला, कोणाच्या पाठिंब्याची आम्हाला गरज नाही. परंतु अपक्ष उमेदवार आहेत, त्यांनी येऊन आम्हाला शुभेच्छा दिल्या. त्यांनी सांगितलं की बा वार्डाच्या विकासासाठी, वार्डाच्या डेव्हलपमेंटसाठी आम्ही तुम्हाला मदत करतो, तुम्हाला आमचा पाठिंबा आहे, आम्ही तुमच्या म्हणजे सोबत नाही, पण आम्ही तुम्हाला आमचा पाठिंबा आहे, आमच्या वार्डात तुम्ही लक्ष द्या. आम्ही निश्चित सांगितलं की या शहराचा नगराध्यक्ष वणीकरांनी निवडून दिला आहे. वणीच्या प्रत्येक वार्डा विकास करणे भाजपचं काम आहे. प्रत्येक वार्डा विकासासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्न करतो. परंतु याचा अर्थ की आम्ही कोणाला पाठिंबा विचारला, कोणी आम्हाला पाठिंबा दिला असं नाही. जे जे आम्हाला लोक मदत करत असेल तर आम्हाला अर्थ म्हणजे आम्ही बाहेरून आम्हाला चालते. परंतु अपक्ष उडाले दोन नगरसेवक आहे की इतर पक्षाच्या लोकांनी आम्हाला आतमध्ये सरकारच्या भूमीतून आम्ही सर्वांना विश्वास देऊन, म्हणजे काँग्रेसचे असो, उबाठ असो, त्यांनाही विश्वास देऊन आम्ही काम करू. शेवटी या शहराचा विकास करणं, राजकारणाच्या बाहेर विचार करून, राजकारण आतमध्ये आणता, पार्टी भेदभाव आणता या शहराचा विकास करण्याची जबाबदारी जनतेने दिली. म्हणून जनतेच्या विश्वासाला तडा न देता निश्चितपणे आम्ही या शहराचा विकास करणार आहोत. परंतु जुन्या इतर पक्षांना आम्ही प्रवेश द्यावं किंवा इतरांचा पाठिंबा आम्ही विचारावं अशी भाजपची परिस्थिती नाही. भाजप स्वबळावर जनते निवडून दिला आहे, स्वबळावर भाजप सत्ता स्थापन करणार आहे. त्यामुळे इतरांच्या पाठिंब्याची आम्हाला गरज नाही.